हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता सकाळच्या 5:30 वाजलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकताय बघा, एकदा असं छान वाटतं आणि चिमण्याचा चिवचिवाट. आणि बघा रात्रभर पाऊस झालेला आहे, भरपूर भरपूर, एक 8-10 दिवस झालं भरपूर पाऊस आहे आणि 5:30 वाजलेले आहेत.
आणि सकाळचं वातावरण खरंच खूप छान आणि सुंदर असते बरं का. आणि सकाळ सकाळ ना खरंच मला तरी उठायला लवकर आवडतं आणि लवकर निजे लवकर उठे असं मला खरंच खूप आवडतं. आणि तुम्ही पाहू शकता थंडगार असा वारा सुटलेला आहे, कारण रात्रभर पाऊस असल्यामुळे ना वारा खूप छान असा सुटलेला होता आणि आता पाऊस कमी झालेला आहे फायनली. आणि मी तुमच्याशी ना आज सकाळी 5:30 ते ना रात्री 9 वाजेपर्यंत तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि इकडे बघा शौर्यला मी उठवायला येते, आता 6 वाजलेले आहेत. अर्धा तास मी उठून म्हणजे जे काही कपडे वगैरे होते ना वाळत टाकलेले कालचे, ते सगळे व्यवस्थित घडी वगैरे केले, कारण पाऊस असल्यामुळे काहीच असे कपडे सुकेना झालेले आहेत. मी शौर्यला उठवलं आणि अंथरूण वगैरे सगळे असे घडी घालून ठेवले. आणि ही आहे वरची रूम. मी तुमच्याशी जास्त करून हे वरच्या रूम मी शेअर करत नाही आहे. खाली हॉल आणि किचन आणि बेडरूम आणि देवघर हे एवढंसं तुमच्याशी मी शेअर करते. पण वरचे पण वरती एक बेडरूम आहे आणि साईडला पण म्हणजे गेस्ट आल्यानंतर त्यांच्यासाठी एक रूम आहे. माझा असं असतं बरं का. मी सगळे अंथरूण वगैरे घडी घातले आणि झाडू वगैरे मारायला घेतला. आणि कूलर आहे, आता पाऊस चालू झालेला आहे आणि कूलरमधलं सगळं पाणी वगैरे म्हणजे सांडून ते व्यवस्थित क्लीन वगैरे करून आता ठेवून द्यायचं. आणि माझे सकाळी बघा मॉर्निंगचं एवढं काम असतं की मी डेली कसं ना बेसिन वगैरे वॉश करायचं असतं, ते मी थोडंसं लिक्विड वगैरे टाकून मी बेसिनना ब्रशनं असे क्लीन करून घेतले. आणि बाथरूम टॉयलेट्स वगैरे तेही दररोजच्या दररोज मी क्लीन करत असते. आणि डीप क्लीन ना 8 दिवसातून एकदा डीप क्लीन करते, पण वरच्यावर हा ब्रश मला थोडासा म्हणजे हार्पिक वगैरे टाकून मी क्लीन करत असते. आणि तुम्ही पाहू शकताय बघा अजून पावसाने हजेरी लावलेली आहे, बारीक बारीक थेंब पाऊस आला. मी फ्रेश वगैरे झाले आणि आंघोळ वगैरे केली. आणि आता इकडे मी बनवायला घेतलेला आहे चपातीचा चिवडा, कारण काल चपाती शिल्लक राहिल्या होत्या आणि आमच्या नंदाच्या मुलांना खूप आवडलं. मी माझ्या हातचं ना त्यांना खरंच खूप आवडतं. मी कालही बनवले होते पण व्हिडिओ मी शूट केला नव्हतं. आज त्याला आवडलं, म्हणजे काल जास्त आवडल्यामुळं त्याला मी माझ्यासाठी ना जास्तीचं बनवा म्हटलं. मी त्याच्यासाठी बघा इकडे ना चपातीचे पोहे बनवले म्हणा किंवा चिवडा म्हणा, आमच्याकडे तरी चपातीचा चिवडा म्हणतात, काही भागामध्ये पोहेही म्हणतात. आणि मी हा 2 दिवसाचा व्हिडिओ मी याच्यामध्ये ना अपलोड केलेला आहे. आणि छानपैकी बघा इकडे माझी देवपूजा पण झाली आणि अगोदर नाश्ता वगैरे केला. नाश्ता झाल्यानंतर देवपूजा वगैरे माझी झालेली आहे. आणि सकाळी ना असं छान वाटतं बरं का देवपूजा झाल्यानंतर. आणि बाहेर ना पावसाचं वातावरण आहे, खरंच बाहेर जायला अजिबात कंटाळा येऊ लागलेला आहे. आणि सगळीकडे असं किचकिच वाटतं बरं का पावसानं आल्यामुळे. आणि इकडे ना भरली वांगी बनवण्यासाठी बघा मी जे बेसिक मसाले लागतात ते मी घेतलेले आहे. शेंगदाण्याचा कूट घेतला, त्याच्यामध्ये लाल तिखट सॉरी ब्याडगीचं तिखट आणि काळा मसाला, थोडंसं जिरं आणि आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि एक चमचा तेल टाकायचा. आणि हे बघा मी सिमला मिरची पण भरून घेत ठेवलेली आहे. सिमला मिरची पण बनवायची आहेत, प्रत्येकाला एक एकच बनवायचे आहेत, कारण कोण जास्त भरले शिमला मिरची असल्यामुळे सगळे अर्धे अर्धे सिमला मिरची खातात. आणि इकडे मी भरलं वांगंही बनवणार आहे. आणि आमच्या घरात ना प्रत्येकाला भरली वांगी आवडते, म्हणून मी इकडे बघा सर्व असे भरले वांगे मी चिरून ना पाण्यामध्ये असं ठेवत असते, काळपट पडू नये म्हणून वांगे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आणि इकडे कढई गरम झाली, तेल टाकून घेतले 1-2 चमचा. आणि अजिबात भरली वांगी बनवताना तेल टाकायला अजिबात कंजूशी करायची नाही. आणि तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली, जिरं मोहरी टाकून घेतलं आणि टोमॅटो टाकलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता. आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं कलर येण्यासाठी ना ब्याडगीचं तिखट टाकलेलं आहे वांग्याला आणि काळा मसालाही टाकला आणि चमचमीत आणि अशी एकदम झणझणीत मी भरली वांगी बनवते. मला तरी खूप आवडते बरं का भरली वांगी. मला 2 वांगे खाल्ल्याशिवाय ना मला वांगं खाल्ल्यासारखंच वाटत नाही. मी 2 तरी वांगे खाते भरली वांगी. आणि साधी आमटी असेल तर ना मला आमटी नाही आवडणार, पण वांगं मात्र नक्की खाणार. तुम्ही पाहू शकताय सगळा असा मसाला ना 2-3 मिनटं परतून घ्यायचा तेलामध्येच, म्हणजे जेणेकरून छानसा आपला मसाला ना म्हणजे फ्राय होतो आणि वांगंही लवकर शिजतो. आणि मी वांगी बनवताना ना संध्याकाळी किंवा सकाळी सकाळी वांगी बनवायची असेल ना मी रात्री फ्रीजमधून काढून ठेवते, कारण वांगी शिजायला खूप वेळ लागतो. तुम्ही पाहू शकताय बघा मस्तपैकी आपलं वांगं शिजतंय आणि सगळ्यांसाठी मी भरली वांगी बनवलेलं आहे. मला तरी फार आवडतं बरं का. आणि थोडंसं गरम पाणी टाकलं मसाल्यामध्ये, थोडंसं दाटसर झालं आणि तुम्ही पाहू शकता मस्त आहा. छानपैकी ना मी इकडे भरलं वांगं बनवलं आणि भरली वांगी रेडी झाली. आणि इकडे ना मी सिमला मिरची बनवणार आहे, त्यासाठी ना तवा गरम ठेवला आणि मी जास्त करून शक्यतो ना सिमला मिरची तव्यामध्येच करते. याच्यामध्ये सगळं मसाला भरून घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, हळद आणि जिरं आणि लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून ना मी हे भरली शिमला मिरची भरून घेतलेलं आहे आणि तव्यामध्ये तेल टाकून ना मस्तपैकी असं फ्राय केलेलं आहे. खूप छान लागते बरं का सिमला मिरची ही. आणि इकडे मी कणिक पण मळून घेतलेले होते आणि छानशी कणिक भिजल्यानंतर मी चपात्या वगैरे बनवायला घेतल्या, कारण बाहेर पावसाचं वातावरण असलं ना असं गरमागरम जेवण ना खरंच खूप भारी लागतं बरं का.
आणि चला आता माझ्या चपात्या बनवणं चालू आहे आणि चपाती झाल्यानंतर अजून बाकीचीही कामे आहेत. शौर्य इकडून तिकडे इकडून तिकडे त्याचं कर चालू असतं. आता सुट्टी असल्यामुळे ना शौर्य कसं बाहेर, आता बाहेर पाऊस पण आहे, त्याला बाहेर पण जाता येईना खेळायला. नाहीतर ना बाहेर पाऊस असला ना तो जातो स्कूलकडे, म्हणजे जवळच आहे ते एक स्कूल, तिकडे जातो, एक तास तरी खेळून येतो. त्याला ते जाऊन खेळायला घेतल्याशिवाय ना त्याला चैनच पडत नाही. पण पावसामुळे ना त्याला नकोसं वाटलं. पाऊस आहे पण तो जातो म्हणत होता, मीच नको म्हणलं. आणि माझे स्वयंपाक वगैरे पूर्ण झालेला आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी लगेच भांडी वगैरे घासून घेते, जेणेकरून आपल्याला जास्तीचा असा लोड होणार नाही. मी जेव्हाच्या तेव्हा ना मी स्वयंपाक झाले की लगेच भांडी वगैरे घासून घेतले आणि हॉल पण झाडू वगैरे मारून घेतला आणि सोफ्यावरची पण <clears throat> म्हणजे धूळ भरपूर पडते, वारं म्हणजे वाऱ्याने. आता कसं 8 दिवस झाले पाऊस भरपूर असल्यामुळे
हॉल आणि किचन मी झाडू वगैरे मारून घेतला आणि नंतर ना स्वयंपाक झाल्यानंतर हे किचन ओटा वगैरे क्लीन करायचा असतो. आणि मी सगळं बघा इकडं गॅस वगैरे घासून वगैरे घेतलं आणि खूप छान वाटतं बरं का. असं जर स्वयंपाक केल्यानंतर आपण किचन ओटा वगैरे क्लीन केलं ना आपल्यालाही छान वाटतं आणि घरातही स्वच्छ आणि छान वाटतं असतं बरं का आणि प्रसन्न वाटतं वातावरण. किचन जर स्वच्छ असेल तर आपल्याला मनालाही असं प्रसन्न आणि छान वाटत असतं आणि किचनमध्ये सारखं यावंसं वाटतं. नाहीतर किचनमध्ये पसारा असला ना अजिबात नकोसं वाटतं बरं का यायला. आणि तुम्ही पाहू शकता आता किचन ओटा एकदम चकाचक झालेला आहे. किचन ओटा वगैरे सगळा क्लीन झाला आणि सगळं म्हणजे घरातलं कामं झाल्यानंतर ना खरंच खूप छान वाटतं. आणि बघा अजून पावसाने हजेरी लावलेली आहे, भरपूर असा पाऊस चालू आहे. 8-10 दिवस झाला असं भरपूर पाऊस आहे. आणि शौर्य बघा पावसामुळे ना तो हॉलमध्येच खेळतोय. त्याला असं पाऊस आल्यावरती ना असं त्याला खेळायला हेच नाही आहे जागा, म्हणजे हॉलमध्ये खेळतो पण त्याला बाहेर पण खेळायचं होतं. आणि तुम्ही भरपूर भरपूर पाऊस आहे आणि पावसामुळे बघा किती छान अशी झाडे ना त्याची पानं वगैरे फुटलेले आहेत. आपण पाणी घालण्यापेक्षा ना पावसाचं पाणी खरंच म्हणजे त्या झाडांना खूप गरजेचं आहे. आणि ते बघा सायंकाळचे आता 6 वाजलेले आहेत आणि माझी दिवाबत्ती वगैरे करणं चालू आहे. 4 वाजता पण भरपूर पाऊस झाला आणि इकडे मी दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि छान वाटतं बरं का दिवाबत्ती केल्यावरती. आणि एकदम असं आबाळ पावसामुळे ना परत पाऊस कमी होतो, परत आबाळ दाटलेला आहे. आणि 6:15 वाजलेले आहेत आणि आई बघा इकडं चुलीवरती ना भाकरी आणि चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. आणि पाऊस कमी झाल्यानंतर ना आई चुलीवरतीच बनवतात म्हणल्या आणि मी म्हटलं चला आता
आज चहा बनवायला थोडासा उशीर झाला होता आणि मी इकडे चहा वगैरे ठेवलेला आहे. थोडंसं आलं आणि वेलची पावडर टाकून ना चहा बनवते, त्याच्यामुळे असं बाहेर वातावरण थंड असलं तरी पण ना एकदम छान वाटतं बरं का चहा पिल्यानंतर. आणि आई बाहेर भाकरी करतायत आणि मी इकडनं भाकरीबरोबर डाळ कांदा बनवायला घेतलेला आहे. भाजी म्हटलं तर चला काहीतरी बनवूया म्हणून मी इकडे डाळ कांदा बनवला आणि खूप छान लागते बरं का भाकरीबरोबर हा डाळ कांदा.
भातही कुकरला लावून ठेवलेला होता आणि आता ना 6:45 वाजत आलेल्या आहेत आणि मी थोडेसे भुईमुगाच्या शेंगा होत्या तेही मी भाजून ठेवल्या आणि इकडे मी आहोंना दिलेलं आहे भुईमुगाच्या शेंगा खाण्यासाठी. खूप छान लागतात बरं का, असं पावसाचं बाहेर वातावरण असलं ना असं शेंगा वगैरे खायला. आणि तेही आता जून जुलै महिन्यामध्ये येतात, पण आता मे महिन्यात हे ओल्या भुईमुगाच्या शेंगा विकत आणल्या होत्या थोड्याशा 1 किलोभर आणि तिथे शेंगा भाजून वगैरे दिले आणि आमची सर्वांची जेवणं वगैरे झाली आणि नंतर किचन ओटाही क्लीन करून घेतला. तुम्ही पाहू शकताय मस्त असा किचन ओटाही मी क्लीन केलेला आहे. जवळपास आता रात्रीच्या ना 8:30 वाजलेले आहेत आणि आमचं जेवण ना 8:30 वाजताच होतं रात्री. आणि तुम्ही पाहू शकताय
रात्रीचे आता ना 9 वाजलेले आहेत, तर इतका असं पाऊस आहे. सकाळपासून असं पावसाने ना असं बेजार केलेलं आहे बरं का. आपल्या आमच्या सोलापुरी ना एक 8 दिवस झाले मे महिन्यातच पावसाळा चालू झालेला आहे. हे मे महिन्याची सुट्टी आहे म्हणायची की पावसाळ्याची सुट्टी असं झालेलं आहे बरं का. मे महिन्यातच 8-10 दिवसाच्या आधीच हजेरी लावलेला आहे. म्हणजे जूनमध्ये पाऊस पडत असतो. 25 तारखेला म्हणजे काल ना परवा 25 तारखेला रोहिणी नक्षत्रावर पाऊस पडत असतो. पण ते रोहिणी नक्षत्राच्या पाऊस पडायच्या ऐवजी ना अगोदरच 8 दिवस पावसाने हजेरी लावलेली आहे बरं का. भरपूर भरपूर असं पाऊस आहे आणि दिवस रात्र असं पाऊस चालू झालेला आहे की आता जून जुलैमध्ये असं जसा पाऊस पडतो ना तसंच पावसाने हजेरी लावलेली आहे. आणि तुमच्याकडे पण असंच पाऊस आहे का नक्कीच कमेंट बॉक्स. बघा इकडे ना शौर्य ना झोपलेला आहे बाहेर, म्हणजे त्याला आता झोप यायला लागलेली आहे. रात्रीचे आता 9 वाजलेले आहेत. तो इथं दररोज बेडवरतीच झोपतो, पण मी इथं हातरल्यामुळे ना त्याला इथं थोडंसं झोपावंसं वाटलं. बघा इकडे पांघरून आहे देते त्याला. आणि हे आहे बघा लहानपणापासून शौर्याची ही ओढणी. तो जन्मल्यापासून हा स्टोल घेऊनच झोपतो. म्हणजे त्याचं कसं आहे ना, मी नसेल तर चालेल, पण एखाद्या वेळेस हा स्टोल नसला ना त्याला अजिबात झोप लागत नाही. तो म्हणजे जन्मल्यापासून हा त्याच्याकडे स्टोल आहे. मग तो कसा हा घेऊनच झोपत असतो बरं का दररोज. आणि कुठे गावी गेले तरी पण ना मी हा स्टोल घेऊनच जाते सोबत. म्हणजे त्याला कसं ना ह्या स्टोलशिवाय झोपच लागत नाही. <laughs> बघा शौर्यला ते अशी स्टोल घेऊन झोपायची सवय आहे. आणि हा एक शाल, पण शाल काय आम्ही गावी नेत नाही, फक्त हा स्टोल असतो ना जिथं आम्ही गावी जातो ना तिथं हा स्टोल त्याला पाहिजेच. म्हणजे ते असेल तरच त्याला झोप येते बरं का, नाही तर असं त्याला अजिबात तो झोपणारच नाही आहे. एखाद्या वेळेस मी नसेल तर चालेल, पण तो स्टोल त्याला नक्कीच पाहिजे. ते ओढणी लहानपणापासून आहे बरं का. तो बघा 6 वर्षाचा आहे आता, अजूनपर्यंत ती ओढणी शौर्यने सांभाळून ठेवलेली आहे. आणि इकडे बघा त्याचे शौर्यचे टेडी बेअर की इकडे तिकडं सायंकाळ रात्री ना असं इकडे तिकडे पडलेले असतात, परत सकाळी व्यवस्थित ठेवलेलं असतं मी. आता ना पावसानं खरंच खूप बेजार केलेला आहे. आणि चला पाण्याचा बॅरल भरलेला आहे.
आणि बघा इकडच्या रूममध्ये तर ना सगळीकडे असे कपडेच कपडे आहेत. खालच्या पण रूममध्ये कपडेच कपडे वाळू घातलेले आहेत. हे वरती ना शौर्यचे आणि माझे कपडे असतात, आहोचे वगैरे. खाली सगळे आई आणि बाबांचे तिथे जिथे कोण खाली आंघोळ करताना त्यांचे कपडे खाली आहेत. आणि जिथे वर म्हणजे वरती कोण बाथरूममध्ये आंघोळ करतात ना वरच्या बाथरूममधले, इकडे सगळे असे कपडे वाळू घातलेले आहेत. कारण आता पावसाने ना इतकं वैताग आलं की कपडेसुद्धा वाळं नाही झालेले आहेत. मग मी काय करते, फॅन चालू करून ना मग कपडे सुकायला ठेवते. कारण एक तास पाऊस येतो, परत कमी होतो, परत अर्धा तास पाऊस येत नाही, परत पावसाने हजेरी लावलेलीच असते. आणि इकडे सगळे असे कपडे मी सुकायला घातलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय.
आजचा माझा सकाळचा 5:30 ते आणि रात्री 9 वाजता रुटीन तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.